दोन खासदार ते सलग दोन वेळा स्वबळावर सत्ता असा प्रवास करणाऱ्या भारतीय जनता पक्षाने गेल्या त्रेचाळीस वर्षांमध्ये अनेक निरनिराळ्या छटा अनुभवल्या. एकेकाळी भारतीय राजकारणात अस्पृश्यता अनुभवणाऱ्या या पक्षानेच कालांतराने तब्बल तेवीस पक्षांचा समावेश असलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार पाच वर्षे यशस्वीपणे चालवून दाखवले. आज तर हा पक्ष स्वबळावर सत्तेत आहे. भाजपची गेल्या त्रेचाळीस वर्षांमधील ही वाटचाल आणि वाजपेयींचा भाजप ते मोदींचा भाजप हे स्थित्यंतर जवळून अनुभवणाऱ्या पत्रकार सबा नकवी यांनी भगव्याच्या या छटा आपल्या शेडस ऑफ सॅफ्रॉन या पुस्तकात दिल्या आहेत. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी भाजपची स्थापना झाली आणि Atal Bihari Vajpayee पक्षाचे पहिले अध्यक्ष बनले. त्याच्याबरोबर अठरा वर्षांनी एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी वाजपेयींनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. या अठरा वर्षांमध्ये प्रामुख्याने राम मंदिर निर्माण आणि घराणेशाहीला विरोध याच्या आधारे भाजपने इथपर्यंत वाटचाल केली. भाजपला सत्तेपर्यंत पोहोचवण्यात अडवाणींचा सिंहाचा वाटा असला तरी आघाडीचे सरकार बनवण्यासाठी आपल्या कट्टर प्रतिमेची मर्यादा ते जाणून होते. म्हणूनच उदारमतवादी वाजपेयींचे नाव त्यांनी पंतप्रधान म्हणून पुढे केले. Jayalalitha, Mamata Banarjee यासारख्या नेत्यांसोबत सरकार चालवणे खरेच आव्हानात्मक, पण वाजपेयींनी ते कुशलतेने चालवले. वाजपेयींचा कार्यकाळ अनेक स्फोटक गोष्टींनी भरलेला होता. कारगिल युद्ध, भारतीय विमानाचे अपहरण, संसदेवरील हल्ला आणि यावर कडी म्हणजे अडवाणी वाजपेयींमध्ये संघर्ष असल्याच्या बातम्या. वाजपेयींनीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिंगावर घ्यायला सुरुवात केली होती. एरवी राम मंदिर आंदोलनापासून स्वतःला अलग ठेवणाऱ्या वाजपेयींनी प्रसंगी आपल्या आवडत्या नोकरशहाला संघापासून वाचवण्यासाठी राम मंदिर आंदोलनाचे समर्थन पण केले. वाजपेयींच्या काळात एकंदरीत वातावरणात मोकळेपणा होता. पत्रकारांना पंतप्रधान कार्यालय, त्यांचे घर इथे मुक्त प्रवेश होता. कोणत्याही अधिकारी किंवा नेत्याला भेटून माहिती घेता येत होती. भाजपमध्ये प्रसंगी सर्वोच्च नेत्यावर केलेली कठोर टीका ही खिलाडूवृत्तीने घेतली जायची. पण जनतेचे मन ओळखण्यास वाजपेयी चुकले आणि शायनिंग India ने दोन हजार चारमध्ये त्यांना सत्तेतून पायउतार केले. दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा काळ भाजपसाठी कठीण होता. काँग्रेस सलग दोन वेळा सत्तेत आली होती. वाजपेयींनी आपला समर्थ वारसदार तयारच केला नाही. मोहम्मद अली जिना यांची स्तुती करून अडवाणी आपल्याच जाळ्यात अडकले आणि तिथून त्यांची राजकीय कारकीर्द जी घसरली ती पुढे कधीच सुधारली नाही. कार्यकर्ते निराशेने ग्रासले होते. पण याच काळात Narendra Modi ंचा उदय झाला. तसे ते गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून राजकीय पटलावर दीर्घकाळ होतेच, पण आता त्यांनी राष्ट्रीय पातळीवर दमदार पावले टाकायला सुरुवात केली.
ज्या अडवाणींनी त्यांना दोन हजार दोनच्या गुजरात दंगलीवेळी वाचवले होते, त्यांनीच मोदींना पंतप्रधानपदाचे उमेदवार बनवायला क्षीण विरोध करून पाहिला. पण आता वाजपेयी अडवाणींचा भाजप आता मोदींचा झाला होता. केडर आधारित भाजपमध्ये आधी वाजपेयी आणि आता मोदी या व्यक्तींच्या भोवती राजकारण फिरू लागले. वाजपेयींच्या काळातला मोकळेपणा आता नसला तरी मोदींची आपली स्वतःची वेगळी कार्यशैली आहे. गुजरातचे मुख्यमंत्री असो वा भारताचे पंतप्रधान, मोदींवर आघाडीचे सरकार चालवण्याची वेळ अजून तरी आलेली नाही. त्यांनी नेहमीच बहुमत मिळवण्याचा पराक्रम केला आहे. दोन दशके भाजपचे वार्तांकन करताना आलेल्या अनुभवातून लेखिकेने हे पुस्तक लिहिले आहे. यात संघाचे भाजपसोबत असलेले संबंध, वेळोवेळी पक्षाच्या विचारधारेत करण्यात आलेले बदल, राजकीय पक्षांना मिळणारा निधी, पक्षांमधील कुरघोडीचे राजकारण इत्यादी अनेक मुद्द्यांसह या काळातील वेगवान भारतीय राजकारणाचे दर्शन होते. एक मात्र नक्की, बदलत्या काळाची पावलं ओळखून भाजपने वेळोवेळी स्वतःमध्ये बदल केले. म्हणूनच आज एक बलाढ्य पक्ष म्हणून तो भारताच्या राजकीय पटलावर भक्कमपणे उभा आहे. गेल्या त्रेचाळीस वर्षांमधील भाजप आणि एकूणच भारतीय राजकारणाच्या विविध छटा अनुभवण्यासाठी हे पुस्तक आवर्जून वाचले पाहिजे. खूप खूप धन्यवाद.